नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक विषयावर बोलणार आहोत. आंबेडकराईट लोक निळा झेंडा किंवा निळी टोपी का वापरतात? हा फक्त एक रंग आहे का? एखाद्या पक्षाचा प्रचार आहे का? की यामागे हजारो वर्षांची संस्कृती, बौद्ध मूल्ये, मानवतावाद आणि संघर्ष लपलेला आहे? आजचा हा व्हिडिओ तुम्हाला निळ्या रंगाचा इतिहास, अर्थ, क्रांती आणि दार्शनिक मोल सर्व काही समजावून देईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा विषय प्रत्येक आंबेडकरवादी, प्रत्येक बौद्ध आणि प्रत्येक बहुजनाने नक्की समजून घेतला पाहिजे. त्यासाठी आता आपण पाहणार आहोत निळा रंग इतिहासाचा प्रवाह. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, निळा रंग नव्याने आलेला नाही, तो भारतात सर्वात जुना रंग आहे. सिंधू संस्कृतीच्या मोहेंजोदारो, हडप्पा वस्त्रांमध्ये निळा रंग आढळतो. इंडिगो म्हणजेच निळी ही भारतातील सर्वात पहिली रंगवनस्पती होती. नील हा शब्द संस्कृतमध्ये प्राचीन काळापासून आहे. म्हणजेच निळा रंग म्हणजेच भारताची प्राचीन सांस्कृतिक ओळख होय. आकाश, समुद्र, विशालता, शांतता, ज्ञान या सगळ्यांचे प्रतीक म्हणून निळा रंग त्या काळातही ओळखला जात होता. आता आपण पाहणार आहोत बौद्ध धर्मातील निळा रंग. जर एखादा एकच धर्म असेल जिथे निळ्या रंगाला जगभरात सर्वात जास्त मान आहे, तो म्हणजे बौद्ध धर्म होय. बौद्ध ध्वजातील सर्व रंगांमध्ये निळा रंग करुणा, मैत्री आणि समता या भावांचे प्रतीक आहे. निळा म्हणजेच मैत्री, निळा म्हणजेच दया, निळा म्हणजेच शांतता, निळा म्हणजेच द्वेषशून्यतेची अवस्था, निळा म्हणजेच अनंत आकाशासारखे मन. बुद्धाने सांगितलेली मैत्री भावना हा बौद्ध धर्माचा कोर आहे. त्याचे आध्यात्मिक रंग प्रतीक म्हणजे निळा. म्हणूनच आंबेडकराईट आंदोलनाने निळ्या रंगाचा स्वीकार फक्त राजकीय नव्हे तर धर्मतत्वज्ञानिक पातळीवर केला. आता आपण पाहणार आहोत डॉक्टर आंबेडकरांची विचारधारा आणि निळा रंग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातीलच नव्हे तर जगभरातील सर्वात मोठे मानवतावादी विचारवंत होते. त्यांचे तत्त्वज्ञान तीन शब्दात सामावते, ते म्हणजे समता, स्वातंत्र्य आणि बंधुता. हे तीनही मूल्य बौद्ध धर्मातूनच आलेले आहेत. बंधुतेचा रंग म्हणजेच निळा रंग, करुणेचा रंग म्हणजेच निळा रंग आणि मानवतेचा रंग म्हणजेच निळा रंग. आंबेडकरांनी स्वतः नव्यान बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर हे निळे मूल्य आणखी पक्के झाले. मग निळा रंग का? कारण निळा रंग म्हणजे शांतता, तर्क, ऐक्य, विज्ञान, मनुष्यकेंद्रित समाजव्यवस्था, भीतीविरहितता, सामाजिक क्रांती. आंबेडकराईट लोकांनी या मूल्यांना आपली ओळख बांधली, त्यामुळेच निळा रंग आंदोलनाचा DNA बनला. आता आपण पाहणार आहोत संविधान आणि निळा रंग. भारतीय संविधानाचे मूळ दस्तऐवज अनेक ठिकाणी निळ्या कव्हरमध्ये आढळतात. न्याय, समता, अधिकार, लोकशाही या सर्वांची आधुनिक भाषा म्हणजे संविधान आणि संविधानवाद हे आंबेडकरवादी विचारांचे केंद्रबिंदू होय.
म्हणून निळा रंग म्हणजे संविधानाचा रंग, म्हणजेच न्यायाचा रंग. पोलीस, न्यायालय, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्याकडेही निळा रंग प्रमुख आहे. हे सगळे घटक आंबेडकराईट चळवळीत स्वाभाविकपणे एकत्र आले. आता आपण पाहणार आहोत दलित चळवळीतील निळा रंग. निळा रंग दलित बहुजन संघर्षाचा प्रत्यक्ष प्रतीक 1920 पासून दिसतो. महाड चवदार तळे आंदोलन, मनुस्मृती दहन, काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन या सर्व ठिकाणी निळ्या पगड्या, निळे पट्टे, निळ्या फिती दिसतात. थोडक्यात निळा म्हणजेच अन्यायाविरुद्ध प्रतिकाराचा रंग, निळा म्हणजेच आत्मसन्मानाचा रंग. आता आपण पाहणार आहोत 1956 नंतर निळ्या रंगाचा विस्फोट. 14 ऑक्टोबर 1956 12 ते 15 लाख लोकांनी बुद्ध धर्म स्वीकारला. या दीक्षेमध्ये निळ्या रंगाचा प्रखर वापर होता. निळे बॅनर, निळे पट्टे, निळे ध्वज, निळ्या रिबनी. आंबेडकराईट महापरिनिर्वाणानंतर हा रंग आंदोलनाचा अमर रंग बनला. आता आपण काशीराम, बामसेफ, BSP आणि निळा रंग हे बघणार आहोत. 1970 नंतर काशीरामांनी निळ्या झेंड्याला राजकीय अर्थ दिला. बामसेफ या संघटनेने निळ्या रंगाला बुद्धवादी रंग म्हणून स्वीकारला, तर DS4 ह्या संघटनेने निळ्या रंगाला संघर्ष रंग म्हणून स्वीकारला आणि BSP या संघटनेने निळ्या रंगाला बहुजन सत्ता रंग म्हणून स्वीकारला. 90च्या दशकात जय भीम निळा झेंडा हे बहुजनांचे राष्ट्रगीत झाले. हा क्षण आंबेडकराईट चळवळीत टर्निंग पॉईंट होता. आता आपण निळी टोपी, आधुनिक काळातील प्रतीक हे बघणार आहोत. निळी टोपी 1970 नंतर लोकप्रिय झाली. निळी टोपी म्हणजे मी आंबेडकरवादी आहे, मी संविधानवादी आहे, मी वर्णव्यवस्थेला नकार देतो, मी मानवतेचा सैनिक आहे. ही टोपी आज आंबेडकरवादी ओळख, संघर्ष व समाजक्रांतीचे शक्तिशाली प्रतीक आहे. आता आपण निळा रंग आणि वर्णव्यवस्था याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. निळा रंग म्हणजे वर्णव्यवस्थेला पूर्ण नकार, कारण निळा रंग वर्णभेद मानत नाही. निळा रंग जात, धर्म, लिंग या पलीकडचा आहे. निळा रंग मानसिक समानतेचे प्रतीक आहे. निळा रंग जागतिक मानवतावादाचा रंग आहे. निळा झेंडा म्हणतो मनुष्य मनुष्य एकच, बाकी सगळे भेद कृत्रिम आहेत. आता आपण निळा रंग म्हणजेच आकाशाचा रंग याविषयी जाणून घेणार आहोत. निळ्या रंगाचा सर्वात गाढ आणि तात्विक अर्थ म्हणजे आकाश निळे आहे, म्हणजेच संधी अमर्याद आहेत. निळा झेंडा आपणाला सांगतो, उंच भरारी घे, जातीभेदाच्या भिंती तोड, विवेक वापर, ज्ञान मिळव आणि समाज बदल. आता आपण पाहणार आहोत आजचा निळा झेंडा, जागतिक क्रांती. आज निळा झेंडा भारतातच नाही तर America, England, Canada, Nepal, Sri Lanka, Europe सर्वत्र फडकतो. आंबेडकराईट डिसॅपोरासाठी निळा झेंडा म्हणजे ओळख, इतिहास, क्रांती, अभिमान आणि जागतिक दोस्तीचे प्रतीक. या सर्व गोष्टींचा सारांश असा निघतो. मित्रांनो, निळा झेंडा किंवा निळी टोपी ही फक्त फॅशन किंवा राजकीय जाहिरात नाही. तो आहे करुणेचा रंग, बुद्धाच्या मैत्रीभावाचा रंग, संविधानाचा रंग, आंबेडकरांच्या मानवतावादाचा रंग, वर्णव्यवस्थेविरोधी संघर्षाचा रंग, बहुजन एकतेचा रंग आणि आकाशासारख्या अमर्याद स्वातंत्र्याचा रंग. निळा झेंडा म्हणजे क्रांतीचा शाश्वत ज्वालामुखी. निळा झेंडा म्हणजे मानवतेचे राज्य. मित्रांनो, जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आंबेडकराईट ग्रुपमध्ये पाठवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. निळा झेंडा अमर रहे.